हिंदू धर्मात अंतिम संस्कार करण्यासाठी लाकडं जाळली जातात. हिंदू धर्मातील ही परंपरा बदलण्याची गरज आहे असं वक्तव्य मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलंय. जंगलतोड टाळा आणि विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करा असं आवाहन त्यांनी मनसेच्या मेळाव्यात बोलताना केलंय. ग्लोबल वॉर्मिंग रोखण्यासाठी Raj Thackeray हा उपाय सुचवलाय. मात्र हिंदू धर्मातील परंपरा बदलण्याची राज ठाकरेंची भूमिका वादग्रस्त ठरू शकते.
आपल्या धर्मामध्ये, या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात, मरतात, त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात. ही लाकडं कुठून येतात? आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सर्वाधिक जर समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तो स्मशानभूमीमध्ये होतो. आणि इलेक्ट्रिकवरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला, विद्युत दाहिनी, याचं देशभरामधलं प्रमाण पॉईंट वन पर्सेंट पण नाहीये. आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी, जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड करतो. मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. थोडीशी या बाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे. आपण आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय, आपण धर्माबद्दल बोलतोय, ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू आली, पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. ज्यांच्याकडे मुबलक जंगलं आहेत जगभरामध्ये त्यांच्याकडे खाली पुरतायत, आणि आमच्याकडची जंगलतोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते, ती जातायत कुठे लाकडं, ही पण पाहणं गरजेचं आहे. आपण मला असं वाटतं राज राज्य सरकारने, केंद्र सरकारने या विद्युत दाहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे.
आपण बघतोय हिंदू धर्मामध्ये अंतिम संस्कार करण्यासाठी लाकडं जाळली जात आहेत. हिंदू धर्मातील ही परंपरा बदलण्याची गरज असल्याचं वक्तव्य मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे राज ठाकरेंनी जंगल तोड टाळा आणि विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करा असं आवाहन त्यांनी मनसेच्या मेळाव्यात बोलताना केलंय.
जे असतं ते साधारणपणे शंभर एक आणि बाहेरच्या बाजूला पन्नास एक लोकांची साधारणपणे
ग्लोबल वॉर्मिंग रोखण्यासाठी राज ठाकरेंनी हा उपाय सुचवलाय. मात्र हिंदू धर्मातील परंपरा बदलण्याची राज ठाकरेंची भूमिका वादग्रस्त सुद्धा ठरू शकते. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मनसेच्या मेळाव्यात बोलताना एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. हिंदू धर्मात अंतिम संस्कार करण्यासाठी लाकडं जाळली जात आहेत. हिंदू धर्मातली ही परंपरा बदलण्याची गरज असल्याचं वक्तव्य Raj Thackeray यांनी केलेलं आहे.
Zee चोवीस तास.